नमस्कार मैत्रिणींनो, आज आम्ही N1 Ganpati मंदिरात डोहाळ जेवणासाठी आलो आहे. आज माझ्याबरोबर आहे सुषमाताई, आस्था, जगदीश, आमची गीतांजली,
गीतांजली दाखव ना, गीतांजली.
आमची वर्षा, रेवतीताई. आणि या कार्यक्रमाची क्षणचित्रे आपण थोड्याच वेळात बघणार आहोत. तेव्हा आम्ही आता सुरुवात करतोय पारंपरिक डोहाळ जेवणाच्या कार्यक्रमाला.
नमस्कार. आज माझ्या जावेचं इथं डोहाळ जेवण होतं आणि जागर ग्रुपने त्याचा परफॉर्मन्स दिला आणि अतिशय सुंदर परफॉर्मन्स त्यांनी इथं दिलेला आहे. डोहाळ जेवणाला साजेसा कार्यक्रम, त्याला साजेसे गाणे त्यांनी आज या ठिकाणी खूप छान मस्तपणे सादर केलेले आहे. त्यासाठी त्यांचे खूप खरंच मनापासून धन्यवाद. आमच्या कार्यक्रमाला अगदी रंगत आणलेली आहे. Thank you.
नमस्कार, मी सौ सुनंदा डबी. मला आजच्या माझ्या सुनेच्या डोहाळ जेवणाला जागर ग्रुपचा परफॉर्मन्स खूप आवडला. विशेषतः पद्मजाताई, त्यांचं जे हसत हसत डान्स करणं होतं ते खूप मनाला भावलं. सगळ्याच जणी म्हणजे डान्स करताना इतकं सोबर आणि छान वाटत होतं आणि म्हणजे त्या अगदी रंगून गेल्या होत्या डान्समध्ये. आणि त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.